हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी कोबी घेतला होता आणि एक बटाटा घेतलेला. त्या बटाट्याच्या मी अशा फोडी करून घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि कोबी स्वच्छ हे करून साफ करून वरची साल काढून मी छान बारीक चिरून घेतलेला. तर इथे कोथिंबीर घेतलेली आहे बघा, फ्रेश कोथिंबीर आहे. तर ही कोथिंबीर स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे आणि ती आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची आहे मैत्रिणींनो. कोबी आणि बटाटा, एक बटाटा आणि कोबी ह्याच्यापासून आपल्याला खूप छान रेसिपी बनवायची मैत्रिणींनो आणि थोडीशी वेगळी आहे. तुम्ही नक्की संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला सर्व काही समजेल. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी छान कोथिंबीर बारीक चिरून घेणार आहे. कोबी चिरताना मैत्रिणींनो दाखवला नाही, कारण कोबी आणि बटाटा जर चिरताना दाखवला तर व्हिडिओ खूप मोठा होतो. आता चिरायची तर पद्धत सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे मी चिरून घेऊन मग तुम्हाला दाखवलं आहे. तर त्यानंतर इथे बघा मी मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. तिखट तुमच्या अंदाजे तुम्ही कमी जास्त करू शकता, जसं तुम्हाला मिरच्या घ्यायच्यात तिखट किती लागतं त्याप्रमाणे. मी इथे 8-9 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या पण आपल्याला काय करायचं, एकदम बारीक चिरून घ्यायच्यात बघा. एकदम बारीक चिरल्या ना मैत्रिणींनो तर दाताखाली जरी आल्या ना तरी काय वाटत नाही. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर मोठ्या मोठ्या अशा चिरायच्या, निवडून जर काढायच्या असेल तर तुम्ही मोठ्या पण चिरू शकता. तर इथे मी बारीक चिरून घेणार आहे बघा सर्व मिरच्या ह्या. मैत्रिणींनो खूप छान रेसिपी आहे ही आणि झटपट होणारी आहे, बिलकुल पण टाइम लागत नाही. तुम्ही टिफिनसाठी सकाळची घाई गडबडीत ही रेसिपी करू शकता आरामशीर. पाहू शकता इथे मिरच्या सर्व मी चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे साहित्य तुम्हाला दाखवते. एक टमाटा मी बारीक चिरून घेतलेला आणि लसूण पण छान मी बारीक चिरूनच घेतलेला आहे. इथे मुगाची डाळ बघा भिजत घातली होती मी, एक 10 मिनिटं भिजत घातली होती फक्त. तर आता आपण काय करायचं, गॅस कवळायचे आणि गॅस पेटून घ्यायचं आहे बघा. गॅस पेटून झाल्याच्या नंतर आपल्याला कढई ठेवून घ्यायची आहे गॅसवर. मैत्रिणींनो चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून मला नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचायला पण मला खूप आवडतं मैत्रिणींनो. आणि माझी ही रेसिपी मी बनवते ह्याच्यामध्ये काय दुसऱ्या असं वेगळ्या पद्धतीने मी थोडीशी दाखवणार आहे. तुम्हाला आवडली तर मला नक्कीच सांगा. तेल टाकलं आहे बघा मी, तेल गरम झाल्यावर मोहरी टाकून घेतली आणि मोहरी छान आपली तडतडली. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. जिरं छान फुलल्याच्या नंतर मैत्रिणींनो आपल्याला लसूण टाकून द्यायचं आहे बघा. मी भरपूर सारा लसूण ह्यो बारीक चिरून घेतलेला तो टाकून दिलाय, कारण लसूण कसं जास्त असला ना भाजीमध्ये खायला टेस्ट वेगळी लागते, मस्त येते एकदम. आणि छान परतून द्यायचे आपल्याला लसूण. लसूण परतल्याच्या नंतर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत बघा, बारीक चिरून घेतलेल्या, त्या टाकून द्यायच्यात तेलावर. आणि मिरच्या पण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायच्यात. मिरच्या छान परतल्या ना मैत्रिणींना, अशा म्हणजे दाताखाली कचकच लागत नाही, त्याच्यामुळे मिरच्या पण आपल्याला छान परतून घ्यायच्यात. मिरच्या जरा परतून झाल्याच्या नंतर इथे टमाटा बघा मी घेतलेला आहे एक बारीक चिरून, तो टाकून द्यायचा आहे आपल्याला तेलावर. आणि टमाटा पण तेलावर छान परतून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो या रेसिपीची आणि घरच्या सर्व साहित्यामध्येच ही रेसिपी होऊन जाते. इथे कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला बघा तेलावर. कोथिंबीर पण तेलावर छान परतून घ्यायची मैत्रिणींनो. ह्याच्यामध्ये कोबीच्या भाज्यामध्ये चण्याची डाळ पण टाकतात मैत्रिणींनो, पण मी इथे मुगाची डाळ टाकणार आहे. पाहू शकता अर्धी वाटी मी मुगाची डाळ छान भिजवून घेतलेली आहे. ही अगदी 10 मिनिटं फक्त भिजत घातली होती. तर ही डाळ पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायची बघा. डाळ छान परतल्याच्या नंतर पुढे काय करायचे, 1 चमचा आपल्याला हळद टाकून घ्यायची. हळद पण छान बघा तेलावर परतून घ्यायची आपल्याला, सर्व छान मिक्स करून घ्यायचे. हळद परतून झाल्याच्या नंतर इथे मी धना पावडर घेतली बघा 1 चमचा. धना पावडर आपल्याला आता टाकून घ्यायची. मैत्रिणींनो तुम्ही अशा पद्धतीने ही कोबीची भाजी बनवली आहे का? इथे मी जिरा पावडर टाकली बघा अर्धा चमचा, ती पण आपल्याला छान परतून घ्यायची तेलावर. हे परतून झाल्याच्या नंतर आपल्याला बटाटा आणि कोबी तो टाकून द्यायचा आहे कढईमध्ये.
तर कोबी पण आपल्याला छान बघा तेलावर परतून घ्यायचं आहे मसाल्यासोबत. आणि शिजायला टाईम नाही लागत मैत्रिणींनो, कारण कोबी पण मी पातळ चिरलेला आहे आणि बटाट्याच्या फोडी पण मी जाडर ठेवल्या नाही, पातळच केलेल्या आहेत. त्याच्यामुळे आपली भाजी लवकर शिजणार आहे. वाफेवर शिजवायची आपल्याला ही भाजी, पाण्याचा वापर करायचा नाही. इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा आणि सर्व भाजी परत एकदा छान मिक्स करून घ्यायची. मैत्रिणींनो, तुम्ही तुमची पद्धत मला नक्कीच सांगा, तुम्ही कशी करता कोबीची भाजी, आणि तुम्ही ह्या पद्धतीने एकदा करून बघा, खूप छान होती मुगाची डाळ टाकून. तर सर्व भाजी मी छान मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे बघा. आणि 5 मिनटं मीडियम गॅसवर ही भाजी होऊन द्यायची आणि मध्ये मध्ये आपल्याला चेक करायची, ही भाजी हलवून घ्यायची, अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे खाली लागणार नाही. पाहू शकता सर्व भाजी अशी छान मिक्स करून घ्यायची आपल्याला. तर बटाटा शिजलाय का आपला आपण बघूया. पाहू शकता मस्त असा वाफेवर छान बटाटा मऊसूत असं शिजलाय बघा. त्यानंतर आपल्याला पुढे काय करायचंय, परत एकदा झाकण ठेवून घ्यायचं 1-2 मिनटं आणि त्यानंतर परत झाकण खोलून बघायचंय 2 मिनिटांनी आपल्याला. तर पाहू शकता मैत्रिणींनो, भाजी आपली छान मस्त झालेली आहे. तर सर्व भाजी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आता परत एकदा. भाजी हलवून झाल्याच्या नंतर आपल्याला पुढे काय करायचे मी तुम्हाला सांगते. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे बघा भाजीवर, म्हणजे आपली भाजी दिसायला पण खूप छान दिसते मैत्रिणींनो. हिरवीगार मस्त कोथिंबीर आहे बघा ताजी ताजी, ती टाकून द्यायची आणि सर्व भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची एकदा. तर मैत्रिणींनो, ही कोबी बटाट्याची भाजी मुगाची डाळ टाकून तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा मैत्रिणींनो. आणि तुम्हाला आणखीन दुसरं काय हवं असेल रेसिपी ती पण मला सांगा, आपण ती पण मी करून दाखवीन. तर अशीच रेसिपी घेऊन मैत्रिणींनो मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो, पुन्हा भेटू.